आपलं पालक घेतलं ते आदरणीय मंत्री मोदय आदरणीय शंभुराज देसाई दे साहेब आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आणि सुरेशभाऊ पाटे साहेब

ज्येष्ठ महाराज सह माझे युवक सहकारी आणि शिंदेसाहेब खऱ्या अर्थानं एवढ्या प्रचंड मोठ्या संख्येनं माझ्या माता भगिनी या ठिकाणी उपस्थित राहिला

सांगितलं एका साध्या गावचा सरपंच होतो त्या सरपंच and

Yeah, okay. गेल्या आठ महिन्यांपूर्वी अनिल भाऊ आम्हाला सगळ्यांना सोडून घ्या ज्या वेळेला सहाव्या टप्प्याची प्रशासकीय साक्षीदार नागपूरमध्ये मंत्रिमंडळाची बैठक चालू होती अनिल भाऊ आणि नऊ विषय होता नऊ नंबरला विषय आल्यानंतर देसाई साहेबांनी तुम्हाला आढळून करून दिली की अनिल भाऊचा विषय आहे तुम्ही एका सेकंद सांगितलं मान्यता देऊन टाकलेल्या सहाव्या टप्प्याच्या प्रशासकीय मान्य त्याला अशी ही झाली सुरुवात त्या दिवशी तुमचा सगळ्यांना I like... will चोवीस पर्यंत साहेब तुमच्याकडे मध्यस्थ पण लाटेशी पूर्ण झाले नियतीच्या मनामध्ये निश्चितपणे काही डाव असतात ज्या वेळेला अनेक भावनाने माझ्या आईनं माझ्याकडून खेचून घेतलं काढून घेतलं प्रचंड मोठा संकट आमच्या कुटुंबावरती आला होता जगायचं कसं असा प्रश्न उपस्थित होत असताना साहेब जे कुटुंब आले आज तुमच्या पुढे उपस्थित आहे एवढ्या ताकदीने जे करतोय हे सगळं फक्त हे समोर बसलेल्या बाप जनतेनं आम्हाला आशीर्वाद केला आणि त्याच्यापेक्षा सुद्धा पुढे जाणार तुमच्या बाबतीत एक मत आहे की अनाथ आमचा नाद लेकर मी मित्र म्हणून अनेक लोक मला जे माणसं मला जे शक्ती मिळाली ते अनिल भाऊच्या उपकारणामुळे त्यांच्या आशीर्वादामुळे माझ्यावरती प्रेम करणारे भाऊ समोर बसलेली सगळी आम जनता अनिल भाऊच्या पार्टीतील सगळे ज्येष्ठ साहेब राज्याच्या इतिहासात पहिलं i don't know what काम माझं पूर्ण झालं पाहिजे पाठिंबा दिला त्यांनी मान्य गेला मला उपाध्यक्ष केलं ज्या दिवशी निवडून आल्या त्या दिवशी माझ्या वडिला सांगितलं की खालचं चेंबर किलच उपाध्यक्ष अतिशय प्रशस्त चेंबर सोडून चेंबर घ्यायला सांगितलं सगळ्यांनी मला बसवलं वडील माझे आले नाही ज्या वेळेला आले मला खानात सांगितलं खालचं चेंबर काय घ्यायला

पाटल्याचे संकट झाले संकट आलं पहिल्यांदा त्यांच्या दरात जातो त्यांच्या माध्यमातून तुमच्यावर खूप मोठी मदत केली असाच आशीर्वाद साहेब माझ एवढ पाणी झाले कल्पनेच्या पलीकडे पाणी झाल्यानंतर इतकी प्रचंड आमच्या भागामध्ये आहे टँकर माणसं आज उद्यामध्ये अतिशय काम आहे याच्या पुढे काय पाहिजे

दोन मोठे रस्ते झाले नॅशनल हायवे दोन मंत्र झाले एकाचं काम झालं एकाचं काम चालू होईल सगळे हायवे स्टेट हायवे साहेब सातशे कोटी रुपये मला एकशे बेचाळीस किलोमीटरला हायवे मतदारसंघासाठी दिले याचं काय माझ्या दिवसामध्ये चालू होत आहे मला त्या मतदारसंघाला शासवा का विकासाबरोबर काही नावी नाही बोलणार साहेब तुम्ही गदी माडवकरांच्या नावाने नाट्य आठवडीमध्ये वीस कोटी त्या ठिकाणी काम झालं मला तुम्हाला विनंती एवढीच करायची आहे आमच्या विद्याचा मुख्य व्यवसाय साहेब गला व्यवसाय

त्याला खाना पुराने आठवडीला आणि नवीन नळपाणी योजनेला जवळपास दोनशे कोटी रुपये या सर्व कामांच्या बद्दल मी तुमचा मनापासून या ठिकाणी आभार मानतो अपेक्षा सारखी एवढीच आहे की भाऊंच्या पश्चामध्ये आठ महिन्यामध्ये मी खूप ताकद दिले असाच आशीर्वाद जसं धर्मवीर आनंद दिघेने तुम्हाला तुमच्या प्रसंगात साथ दिली तशीच साथ तुम्ही आमच्या कुटुंबाला या मतदारसंघातल्या आम जनतेला आणि अनेक गावच्या कार्यकर्त्यांना अशीच साथ द्यावी अशी माफक अपेक्षा व्यक्त करतो तुमचा जास्त वेळ घेत नाही असंच प्रेम असतात सगळ्यांनी देवा अशी अपेक्षा करून तुमच्या समोर रजा घेतो जय हिंद जय महाराष्ट्र